नियम, ते नियम अक्षरशः पाळले नाही आणि सर्वसामान्य लोकाला या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आज बरेच लोक या ठिकाणी, त्या लोकांची आमच्याकडे तक्रार आहे की पैसे घेऊन या ठिकाणी अनेकाचे साठेखत केलेले आहेत. जवळपास आज अनेक वर्ष झालं ही बिल्डिंग फक्त लोकांकडनं पैसे घेणं आणि त्यांना फ्लॅट पण दिलं नाही आणि कसलंच काही नाही. ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने या बिल्डिंगची चौकशी व्हावी या टावरची, म्हणून आज या ठिकाणी आम्ही सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जवळपास अनेक लोकांची या ठिकाणी तक्रार येते की अनेक लोकांकडनं 5 लाख, 10 लाख, 20 लाख, 15 लाख असे अनेक लोकांकडनं, बरेच लोकांकडनं आणि एका फ्लॅटवर जवळपास 6-6, 7-7, 8-8 साठेखत आहेत. साठेखत करायचे, त्याचे पैसे बुडवायचे, दुसऱ्याचे हे करायचे, अशा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे. आणि ज्यावेळी सर्वसामान्य माणूस या बिल्डरला विचारायला जातो त्या ठिकाणी तो आरेरावीची भाषा करतो, काही गुंडाला मध्यस्थी घालतो आणि यामध्ये खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासनातील काही अधिकारी या ठिकाणी भागीदार पार्टनरशिप म्हणून आहेत, त्यामुळे ह्या प्रकार सुरू आहे. या संपूर्ण गोल्डन टावरची चौकशी होऊन या ठिकाणी कायदेशीर कारवाई करण्यात यावी, या अनुषंगाने या ठिकाणी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर येणाऱ्या 15 दिवसात याची चौकशी झाली नाही आणि जे बिल्डर आहे त्या बिल्डरवर कारवाई झाली नाही तर आम्ही सोलापूर महानगरपालिका आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे. आज सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये फक्त 96च प्रकार नाही तर बरेच प्रकार आहेत आणि हे बिल्डर लोक, हे लँड माफिया लोक अनेक गोरगरीब लोकांची या ठिकाणी सर्वसामान्य जनतेची फसवणूक करून खऱ्या अर्थाने जे आरक्षित जागा आहेत, जे डीपी रस्ते आहेत ते बळकवले आहेत, नदी नाले च्या ठिकाणी या ठिकाणी अतिक्रमण करून मोठमोठे इमारती या ठिकाणी उभा केले आहेत. तर ह्याच्यावर खऱ्या अर्थाने माननीय आयुक्त साहेबाचं दुर्लक्ष व्हायलात का? कारण मध्यंतरी 96 प्रकरणं काढले, आता त्या 96 प्रकरणाचं काय झालं? मोठमोठ्या बातम्या समाज माध्यमातून या ठिकाणी प्रसार केले, परंतु त्या प्रकरणाचं काय झालं? अनेक लोकाला या ठिकाणी लोकांची फसवणूक होत आहे.